नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे माहूर प्रतिनिधी अमजद खान यांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र शासनाने आणलेल्या हिट अँड रन कायद्याविरोधात चालक संघटनेने आज किनवट तालुक्यातील सारखणी येथील वसंतराव नाईक चौकात चालक संघटनेच्या वतीने निषेध करण्यात आले. हा कायदा चालक संघटनेवर अन्यायकारक असल्याचा चालक संघटनेने आरोप केला असून कायदा रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. नुकतेच लोकसभेत हिट अँड रन कायदा प्रस्ताव मांडण्यात आला. त्यामध्ये वाहनाने अपघात झाल्यास वाहन चालकावर 10 वर्ष कारावास आणि 5 लाखांचा दंड अशी तरतूद करण्यात आली आहे. हे कायदा वाहन चालकावर अन्याय करणारा आहे. वाहन चालक आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी 5 ते 6 हजार रुपयांच्या मानधनावर आपले कर्तव्य पार पाडतात. अनावधानाने अपघात झाल्यास वाहन चालक दोषी आढळल्यास वाहन चालकाने एवढी रक्कम कुठून भरायची आणि कारावास झाल्यास कुटुंबाचा गाडा कसा चालवायचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे वाहन चालक संघटना आक्रमक झाल्याने हा हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी निषेध करण्यात आले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
या सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? बीजेपी सरकार, बीजेपी सरकार. शेखर गादेवार शिंदखेड सारखनी परिसरातील सर्व चालक मालक संघटना, अमित शहानं जे कायदा काढला की ड्रायव्हरला 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्षाची शिक्षा, याच्या विरोधात आम्हाला हे मान्य नाही आहे. याचा निषेध म्हणून आम्ही सर्व दोन्ही तालुक्यातील, माहूर आणि किनवट तालुक्यातील सर्व संघटना बेमुद्दत संप याचा निषेध म्हणून आम्ही इथं आज जाहीर लोक आम्ही सर्व ह्या वसंतराव चौक सारखनी येथे आम्ही उपोषणासाठी उभे आहोत. तरी जोपर्यंत सरकार हे कायदा मागे घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. जय हिंद.
विठ्ठल जाधव बोलत आहोत. मांडवी सारखाने माहूर किनवट वाई. अमित शहानं जे बयान दिला, शासन कायदा केला, हा ड्रायव्हरसाठी जे कायदा लागू केला ते आम्हाला मंजूर नाही. त्याच्यासाठी निषेध म्हणून आम्ही सर्व गाड्या बंद केलेल्या आहोत आणि उद्यापासून परत बंद ठेवणार आहोत. बेमुदत संप राहणार आहे. प्रायव्हेट गाड्या.
मालक चालक मालक संघटना.